राहणार एरंडोल. माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी त्रेपन्न नव्वद. मी बागायत हरभरा पेरला आहे, जॅकी ब्याण्णव अठरा, दहा एकर पेरला आहे मी तो. आणि फुलावस्थेमध्ये असताना जेव्हा फुल लागतं त्या त्या व्यवस्थेत असताना मी बायोक्लासिक मारलेलं आहे तिसऱ्या फवारणीच्या वेळेस. आणि आता एकदम चांगल्या प्रमाणात घाटे लागलेले आहे.
अ, सुरुवातीला कशी परिस्थिती होती फवारणीच्या पहिले आणि त्याच्यानंतर काय बदल जाणवला?
सुरुवातीला तर नुसतं पाणी भरल्यावर नुसतं झाडाचं उभंच उभं होतं, फाटे फुटलेले नव्हते. आणि बायोक्लासिक मारल्यानंतर आठ दिवसांनी एकदम फाटेही फुटले आणि घाटे आपलं फुलावस्थेमध्ये अस लागते जेव्हा फुलांची संख्या चांगली लागते, जवळजवळ लागते, वाढ होत नाही हरभऱ्याची, एकदम व्यवस्थित मिडियम साईजला राहतो.
फुलांची बी संख्या वाढली. तर याचा डोस वगैरे काय वापरला ते सांगा.
सहा ते सात एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला, पंधरा लिटर पंपाला सहा ते सात एम एल हा डोस असतो राहतो आहे.
पंधरा लिटर पंपाला. बरं. तर बायोक्लासिकच्या वापराने आपण समाधानी आहे.
समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
सांगितलं आहे मी, दोन तीन जणांनी बी घेतलं, त्यांनी बी मला म्हणजे माझ्या सांगण्यावरून त्यांनी बी माझा हे ऐकल्यावर बी त्यांनी मारलं, पण त्यांना बी चांगला रिझल्ट आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.